नमस्कार, मी अरविंद भालचंद्र बापट, राहणार खडपोली, चिपळूण.
हां, नमस्कार. मी सौ सुलभा अरविंद बापट, मुक्काम पोस्ट खडपोली, तालुका चिपळूण. बापट सर्व सर्व बापट मंडळींना नमस्कार. माझा जन्म दापोली तालुक्यात सातेरे या गावी एका खेडेगावातच झाला, सर्वसाधारण कुटुंबामध्ये. जसं आपलं लहानपण खेड्यातलं जीवन असतं तसंच आमचं गेलं सगळं आयुष्य. बाग म्हणजे सुपारीची बाग, माड, गाई, म्हशी, गुरंढोरं यांच्या सगळ्या सहवासातच आम्ही लहानाची मोठी झालो. नंतर लग्न होऊन मी या खडपोलीमध्ये आले बापट कुटुंबात. तेव्हापासून बापट कुटुंबाशी माझं नातं अगदी घट्ट आहे. आम्ही आमचा परिवार इथे यांचे 4 भाऊ, एक बहीण आणि म्हणजे माझे सासू सासरे, असं आमचं एकत्र कुटुंब होतं. 15-20 माणसं आम्ही घरात, मी लग्न होऊन आले तेव्हा एकत्र आम्ही होतो. तेव्हापासून म्हणजे इथे सुरुवात झाली. आमचा मुख्य व्यवसाय हा शेतीचा आहे आणि ह्यांची पोस्टातली नोकरी आणि यांनी अनेक असे उद्योग केले, जोडधंदे म्हणून म्हणतो आपण तसे. आणि भात, नाचणी, वरी असं शेतीचं जे उत्पन्न आहे ते. आणि फळांमध्ये म्हणाल तर भाजीपाला विशेष करून तोंडली, पावसाळी दिवसात वेलवर्गीय भाज्या म्हणजे पडवळ, काकडी, भोपळा, दुधी भोपळा, कारली अशा कोहाळे असं आम्ही जे जमेल ते करतो. आणि फळांमध्ये रामफळ, आवळा, अननस, पेरू, चिकू, नंतर फणस, आंबे, काजू, कोकंब असे आपले ज्या कोकणात जास्त करून असतात तेच इथे जास्त करून आहेत. त्यात आम्ही काय बदल केले, काही नवीन नवीन प्रयोग करून बघितले, असं चालू असतं. तोंडलीसाठी मांडव घालायचे, पावसाळ्यात पडवळीसाठी मांडव घालायचे, उन्हाळ्यात चिकूचं उत्पन्न. नंतर मे महिना झाला की आपला हापूस सगळ्यांना माहितीच आहे, तर हापूस, पायरी, केशर, रत्ना, आपले रायवळ आंबे. ते रायवळ आंब्यांमध्ये खूप वेगवेगळ्या चवीची झाडं असतात. आपलं त्यांच्याशी घट्ट नातं असतं. हा चवीचा चांगला आहे, तो चवीचा चांगला आहे. त्याहून म्हणजे इथे केळी जास्त आम्ही लावल्या. पूर्वी इथे फार बाग नव्हती, असं सगळं वातावरण झाडांचंच होतं. पण आम्हाला आवड असल्यामुळे आम्ही बागेची सुरुवात केली. पोफळी लावल्या, नंतर केळी लावल्या. इथे सगळं तयार करून आमच्याकडे विहीर आहे, विहिरीचं पाणी आहे, MIDCचं पण पाणी आहे. असं आहे एकंदरीत. कडवा पावटा करतो आम्ही, कधी कुळीत करून बघितले, मूग करून बघितले एक वर्षी, आवळ्यावर आवळ्याचा किस, आवळ्याच्या वड्या, असं खूप काही जे जमेल ते घरातली कामं सांभाळून जे जमेल ते आम्ही करतो. माणसं असतात कधी कामाला, कधी आम्हीच करतो. आणि त्याहून आमचा मेन व्यवसाय म्हणजे मुख्य व्यवसाय लाडूचाच आहे. तर आम्ही लाडू 90 सालात 14 सप्टेंबर 90पासून आम्ही लाडू आजतागायत करतो आहे. 4-5 प्रकारचे लाडू, चिवडा, शंकरपाळे, कधी चकल्या, कोणी काही मागितलं वेगळं तर करून बघायचं, कधी पेढे करून बघायचे. असं म्हणजे जे जमेल ते आपल्याला जे साध्य होईल ते. शिवाय मला शिवणाची आवड आहे, शिवणकाम येतं मला. जेव्हा फावल्या वेळात मी ते करते. मला चित्रकलेची आवड आहे, वाचायची खूप आहे, लिहायची पण आहे. आणि नंतर माणसं जोडायला मला खूप आवडतात. नवीन कोणी आपल्याकडे आलं तर ते आनंदाने जेवून खाऊन गेलं पाहिजे. कधी कोणी विनमुख जाऊ नये. कोणी काय मागितलं तरी आम्ही लगेच देतो. आमच्याकडे केळंबे असतात पूजेसाठी, तोरणासाठी केळवंडी असतात. असं एकंदरीत आमचा परिवार आहे, चाललंय असंच नेहमीसारखं.
मुलगा
या कधी आमच्याकडे भेटायला. मला मोठी मुलगी आहे, ती दापोलीला म्हणजे साने गुरुजींचं जन्मगाव जे पालगड आहे तिथे जोशांकडे दिलेली आहेत. तिचे मिस्टर वकील आहेत, 2 मुलं आहेत तिला. मुलगा आता केमिकल इंजिनियर आहे, त्याचं लग्न झालं आहे, त्याला मुलगी आहे, सून मायणीतली आहे. असा आमचा परिवार आहे.
सिव्हिल इंजिनियर.
आणि इथे ह्यांचे म्हणजे माझे दीर, जावा, असं आम्ही एकत्र एकाच परसवणामध्ये सगळी राहतो आम्ही छानपैकी. इथे सणवार खूप होतात, हळदी कुंकू होतात, देवळातले उत्सव होतात, गणपतीचा माघी उत्सव, त्यानंतर गोकुळाष्टमी, घरोघरीचे आपले गणेशोत्सव. आमच्याकडे 10 दिवस गणपती असतो अनंत चतुर्दशीपर्यंत. नंतर आपले जे कोकणातले सणवार असतात, पालखी येते गावदेवीची आमच्याकडे, 3 वर्षांनी जत्रा असते इथे, तेव्हा खूप छान जत्रेचं वातावरण असतं.
बापट.
पुण्या मुंबईहून लोकं खूप येतात. आमच्या गावात सगळ्या समाजात सगळ्या लोकांशी संबंध आमच्या कुटुंबाचे चांगले आहेत. नंतर संमेलनं जेव्हा होतात, बापट संमेलनं, तेव्हा आम्ही संमेलनाला आवर्जून जातो. त्या निमित्ताने गाठीभेटी होतात, 4 नवीन माणसं आपल्याला दिसतात, काही चांगलं ऐकायला मिळतं, नवीन माहिती मिळते. असं सगळं एकंदरीत आहे आमचं चाललंय. नमस्कार, धन्यवाद.